तेवीस मे ते तेवीस जून या कालावधीत रायगड जिल्ह्यात तेरा जणांचा बुडून मृत्यू. आगीशी आणि पाण्याशी खेळू नये असं आपल्याकडं म्हणतात, ते खरं आहे. नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये राज्याच्या किंवा देशाच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये बुडून मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या खूप मोठी असते. या सर्व घटनांमध्ये जर पाहायचं झालं तर हलगर्जीपणा, बेसावधपणा आणि अतिउत्साह हेच त्या ठिकाणी कारणीभूत असलेलं आपल्याला दिसतं. रायगड जिल्ह्यामध्ये गेल्या महिनाभरात तेरा जणांचा पाण्याशी संबंधित असलेल्या विविध घटनांमध्ये मृत्यू झाला आणि ही बाब अत्यंत हृदय हेलावणारी अशी आहे. अनेक धबधबे पावसाळ्याच्या कालावधीत सुरू होतात, अनेक तलाव जे आहेत हे तुडुंब भरतात आणि अनेक नद्यांना पूर येतो, समुद्रालासुद्धा भरती चालू असते. या सगळ्या ठिकाणी अनेक पर्यटक त्या ठिकाणी जात असतात, अतिउत्साह त्यांचा त्या ठिकाणी असतो. मात्र हे सर्व करत असताना कुठेतरी काळजी घेणं आवश्यक आहे. पाण्याशी संबंधित ज्या काही दुर्घटना घडत आहेत या दुर्घटनांमध्ये अतिउत्साह हा सगळ्यात जास्त त्या ठिकाणी कारणीभूत असलेला दिसून येत आहे. रायगड जिल्ह्याचा विचार करायचं झालं तर रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी डोंगर भागामध्ये जे काही धबधबे आहेत हे अति धोकादायक स्वरूपामधले सुद्धा आहेत. ज्या ठिकाणी तलाव आहेत ते तलाव उन्हाळी फार कोरडे असतात, मात्र पावसाळी तुडुंब भरलेले असतात. अनेक पर्यटकांना, तरुणांना या तलावांचा, रायगड जिल्ह्यातील असलेल्या नद्यांचा अंदाज नाही आहे आणि त्यामुळे अंदाज नसल्याने अतिउत्साहपणामध्ये त्या ठिकाणी जोखीम पत्करून धोका निर्माण होऊ शकतो. रायगड जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाळी दिवसांमध्ये अनेक दुर्घटना घडतात आणि या दुर्घटनांना आपणच कारणीभूत असलेलं दिसून येतं. अनेक पर्यटक जे आहेत हे धबधब्यांच्या ठिकाणी जातात आणि मद्यपान हे धबधब्याचं मोठं आकर्षण त्या ठिकाणी निर्माण होत आहे. धबधब्यावर का जायचं तर मद्यपान करण्यासाठी जायचं. मात्र सह्याद्री पर्वताच्या या ज्या रांगा आहेत यांची दुर्गमता लक्षात घेता मद्यपान करून अशा प्रकारे सह्याद्रीमध्ये फिरणं हे केव्हाही चांगलं नाही. अनेक पर्यटकांचा जो उत्साह आहे हा उत्साह खूप शिगेला पोहोचलेला असतो. मात्र उत्साह दाखवताना त्या ठिकाणी स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि आलेल्या सर्व मित्रपरिवाराची काळजी घेणं ही खूप आवश्यक आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी जर आपल्याला पाहायचं झालं तर धोक्याच्या सूचना दिलेल्या असतात. धोक्याच्या सूचनांचं तंतोतंत पालन जर केलं तर कोणतीही दुर्घटना घडणार नाही. स्थानिक लोकांना त्या ठिकाणी विश्वासात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने एखाद्या भागामध्ये जात असताना त्या भागाची जी काही प्राथमिक माहिती आहे, तिथल्या परिसराची जी काही माहिती आहे, त्या स्थळाची जी काही माहिती आहे ती आपल्याला असणं आवश्यक आहे. अनेक ठिकाणी प्रशासन हे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मनाई आदेश जारी करते. या मनाई आदेशाचं उल्लंघनसुद्धा अनेकजणं करतात आणि त्यामुळे सुद्धा दुर्घटना होऊ शकतात. प्रशासन त्यांच्या परीने काळजी घेतच, मात्र प्रत्येकाने आपली जर काळजी घेतली तर ह्या ज्या दुर्घटना घडत आहेत या दुर्घटना घडणार नाहीत आणि या दुर्घटनांमध्ये जी काही मनुष्यहानी होत आहे ती होणार नाही. अतिउत्साह जो आहे तो टाळला पाहिजे, परिसराची पूर्ण माहिती घेतली पाहिजे आणि मद्यपान जे आहे हे मद्यपान जे आहे ते अजिबात न करणं हेच पर्यटक आणि सगळ्या जे काही निसर्गप्रेमी आहेत या निसर्गप्रेमींनी जर काळजी घेतली तर निश्चितपणे कोणतीही अनुचित घटना घडणार नाही. रायगड जिल्ह्यामध्ये एका महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या विविध घटना घडल्या त्या घटनांमध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला. यामध्ये तरुणसुद्धा आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत. ह्यांचा जर आपण विचार केला तर ह्यांचा थोडीशी कुठेतरी चूक असेल किंवा चूकही नसेल, मात्र त्यांना त्या ठिकाणी मृत्यू प्राप्त झाला. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी धबधब्यांवर जात असताना, नदीकिनारी जात असताना, समुद्रकिनारी जात असताना अत्यंत सावधानतेने जावं. पावसाचा जो आनंद आहे तो घ्यावा, मात्र पावसाचा आनंद घेत असताना त्याचं त्या आनंदावर कुठेही विरजण पडणार नाही याची खबरदारी सगळ्यांनी घ्यावी. आपण ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.